नमस्कार, shri swami samarth. उद्या बघा 7 सप्टेंबर आहे, भाद्रपद पौर्णिमा आहे. त्याला प्रोष्ठपदी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. या पौर्णिमेला आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहे की ज्यामुळे आपल्याला पितरांचा तर आशीर्वाद मिळेलच, त्यासोबत माता लक्ष्मीची सुद्धा कृपा प्राप्ती आपल्यावर आहे आणि यासोबत काही चुका करायच्या नाहीये. तर कारण बघा, जसं अमुक एक दिवसाला खूप विशेष महत्त्व असतं, तर त्या दिवशी आपण काही गोष्टी आवर्जून करतो, त्याचप्रमाणे त्या दिवशी काही नियमांचं पालन करायचं असतं, काही चुका टाळायच्या असतात. भले एक साईडला आपण काही पूजा वगैरे काही करत नाही, पण मग त्या दिवशी काही चुका करायच्या नाही, नाहीतर मग आपणच आपल्यावर संकट ओढून घेतो. तर बघा, भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील 15वी तिथी म्हणजे पौर्णिमा. या महिन्याला म्हणजे भाद्रपद महिन्याला मराठीमध्ये प्रौष्ठपद, भाद्रपदला प्रौष्ठपद असं सुद्धा म्हणतात, म्हणून या पौर्णिमेला प्रोष्ठपदी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि मग या पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून, या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते आणि मग पुढचे 15 दिवस आपण पितृपंधरवडा पाळत असतो. मग त्या 15 दिवसांमध्ये आपण पितरांच्या तिथीला श्राद्ध घालतो, तर्पण करत असतो. त्याबद्दलचे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत वेळोवेळी शेअर करते, नक्की बघा, सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या गोष्टी करा, जेणेकरून आपल्याला पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. तर बघा, या प्रोष्ठपदी पौर्णिमेला भाद्रपद पौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी अत्यंत शुभ आहे. त्यामुळे भादो पौर्णिमा म्हणजे भाद्रपद शुक्ल पक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि यानंतर भाद्रपद कृष्ण पक्ष सुरू होतो. तर पितृपक्ष ही भाद्रपद पौर्णिमेपासूनच सुरू होतो. मग अशा या शुभ दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला कृपादृष्टी मिळवून घेण्यासाठी आणि पितृदोष जर काही असेल तर त्याच्या मुक्तीसाठी काही आपल्याला उपाय करायचे आहे. तर बघा, पौर्णिमा तिथी ही 6 सप्टेंबरला उत्तर रात्री 1:42, म्हणजे जवळपास त्या दिवशी 7 तारीखच सुरू होऊन जाते आणि 7 तारखेला संपूर्ण दिवस पौर्णिमा आहे. त्यामुळे पौर्णिमेचे जे काही उपाय करायचे, पौर्णिमेचा सत्यनारायण वगैरे हे आपल्याला 7 सप्टेंबरला रविवारी करायचे आहे. ठीक आहे. तर बघा, आता तुम्हाला कळालं असेल की त्याला प्रोष्ठपदी पौर्णिमा का म्हणतात आणि का या पौर्णिमेला एवढं महत्त्व आहे. आता बघा, या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिले पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून देवांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर छान तुम्ही 1-2 आंब्याचे पानं लावा, 2-3 झेंडूचे फुलं उंबरठ्यावर ठेवा. उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावर हळदीचं लेपन करा. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर पौर्णिमेचा दिवस असल्यामुळे आपल्याला गॅस वगैरेची पण पूजा करायची आहे. मुख्य दरवाजावर छान हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. आणि बघा, पाण्यामध्ये तुम्हाला तुम्ही थोडंसं खडा मीठ, हळद आणि लिंबू टाकून फरशी पुसायची आहे. यामुळे काय होतं, तो शुभ दिवस असतो, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये केवढं सकारात्मक वातावरण जास्त निर्माण होईल यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडामध्ये बघा माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
कच्च्या दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती होते आणि पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो. तर बघा, दोन्ही आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या साध्य होतात. म्हणून पौर्णिमेला तुम्ही संध्याकाळी करा, संध्याकाळी 6 नंतर केलं तरी पण चालेल, पण पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा झालीच पाहिजे. यानंतर बघा, या भाद्रपद पौर्णिमेला तुम्ही माता लक्ष्मीला खिरेचा नैवेद्य अर्पण करा. तुमच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये 10 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुली असतील, ज्यांना आपण कुमारिका म्हणतो, म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही त्यांना कुमारिका म्हटलं जातं. तर कुमारिकांना तुम्ही खिरेचा नैवेद्य द्या, म्हणजे खीर तुम्ही त्यांना द्या. त्यानंतर तुम्ही किंवा साधं दूध, आपण मसाला दूध जे बनवतो जसं कोजागिरीला, तसं तुम्ही दिलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर बघा, माता लक्ष्मी म्हणजे कुमारिका या माता लक्ष्मी स्वरूप असतात, तर त्यामुळे कुमारिकांना या दिवशी आपण खीर दिल्यामुळे, दूध दिल्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये कर्जाचे, पैशाचे वगैरे काही प्रॉब्लेम चाललेले असतील तर ते दूर होण्यासाठी मदत होते. यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र बघा अतिशय सोपा आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते. 108 वेळेस तुम्ही जमेल तसं म्हणा आणि घरातल्या सगळ्यांनी म्हणायचं आहे, किंवा एकाने म्हटलं बाकीच्यांनी बसून ऐकलं तरी पण चालेल. हा मंत्र म्हटल्यामुळे माता लक्ष्मीच्या कृपेसोबत पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला मदत होत असते. जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. आणि बघा, आपल्या घरामध्ये अडीअडचणी येऊ नये यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पौर्णिमेला आपल्याला चंद्रोदयानंतर चंद्राला दूध अर्पण करायचं आहे. बघा, आजकाल पावसाचं थोडंफार वातावरण आहे, कधी कधी चंद्र दिसत नाही, पण बघा त्या दिवशी तुम्हाला चंद्र कितीला होणार आहे तो टाइम बघून, नंतर आकाशाकडे बघून, भलेही चंद्र दिसू द्या किंवा नसू द्या, पण मग चंद्राकडे बघून आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर चंद्राला दूध अर्पण करायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. चंद्र दिसला तर अतिउत्तम, पण नाही दिसत तर चंद्रोदयाचा टायमिंग तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर असं करा. यामुळे तुम्हाला काही नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही प्रॉब्लेम चाललेले असतील ते दूर होतील. नोकरी धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होते आणि आर्थिक संबंधित ज्या काही समस्या आहेत त्याच्यापासून मुक्ती मिळते. आणि पती पत्नीने मिळून जर तुम्ही अर्घ्य दिला चंद्राला तर तुमच्या वैवाहिक जीवनामधल्या ज्या काही अडीअडचणी असतील, म्हणजे तुमच्या नात्यांमध्ये काही प्रॉब्लेम असतील, गैरसमज असतील, तर ते दूर होण्यासाठी मदत होते. तर या झाल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. यासोबतच बघा, काही चुका करू नका. भले एका साईडला तुम्ही सेवा करत नाही, काही करत नाहीये, पण मग तुम्ही बघा कोणाचा अपमान करू नका, कोणाची फसवणूक करू नका, खोटं बोलू नका. या गोष्टींचं, या नियमांचं तुम्हाला पालन करायचंच आहे. कारण बघा, जसं त्या दिवसाचं मी सांगितलं, त्या दिवसाचं एवढं महत्त्व असतं, त्याचप्रमाणे त्या दिवशी काही चुका केल्या तर त्याचे 100% वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि मग आपण म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते, तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं? तर या काही चुका आहे या आपल्याकडून होऊन जातात. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही, या गोष्टीचं पण तुम्ही तेवढं पालन करा. काय 10 दिवस गणपती असतात, मग त्यामुळे आपण काय करतो की मांसाहार करतो, मग गणपती गेले बुवा असं. पण दिवस बघून घ्या, कारण काय ठीक आहे आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम पटकन सुटत नाही, हळूहळू त्याला वेळ लागतो, पण अमुक एक दिवस, शुभ दिवस वगैरे हे पाळलेच गेले पाहिजे. त्या दिवशी अजिबात अशा चुका करू नका.
तर बघा, प्रोष्ठपदी पौर्णिमा किती महत्त्वाची आहे, त्या दिवशी काय काय छोटे छोटे उपाय करायचे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.